Maharashtra राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला अकलूज भूषण प्रदान करून गौरवण्यात येणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी दिली. Maharashtra राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं स्वर्गीय प्रतापसिंग मोहिते पाटील यांच्या प्रेरणेनं राम मंदिर परिसरात या वर्षीपासून अकलूज फेस्टिवल हा उपक्रम सुरू केला आहे. सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना प्रोत्साहन मिळावे या उद्देशानं अकलूज फेस्टिवलमध्ये या वर्षीपासून दरवर्षी Maharashtra राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं अकलूज भूषण हा पुरस्कार देण्यात येणार आहे. यंदाचा अकलूज भूषण पुरस्कार हा अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला प्रदान करण्यात येणार आहे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.